तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण. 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 हरे हरे जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम.
पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणी उतरती.
ते का गुंतोनिया राहती, ते का गुंतोनिया राहती.
ते का गुंतोनी राहते, ते का गुंतोनी राहते, ते का गुंतोनी राहते, ते का गुंतोनी राहते.
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी.
दोरी प्राचनाची दोरी, दोरी प्राचनाची दोरी, दोरी प्राचनाची दोरी, दोरी प्राचनाची दोरी.
वस्ती कर वस्ती आला.
वस्ती कर वस्ती आला.
वस्ती कर वस्ती आला.
वस्ती कर वस्ती आला.
प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला.
प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला, प्रातःकाळी उठून गेला.
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
तैसे असावे संसारी.
जोवरी प्राचीनाची दोरी, जोवरी प्राचीनाची दोरी.
दोरी प्राचनाची दोरी, दोरी प्राचनाची दोरी, दोरी प्राचनाची दोरी, दोरी प्राचनाची दोरी.
शरण एका जनार्दन.
शरण एका जनार्दन.
शरण एका जनार्दन.
शरण एका जनार्दन.
ऐसे असता भय कोण, ऐसे असता भय कोण.
ऐसे असता भय कवन, ऐसे असता भय कवन, ऐसे असता भय भैरवना, ऐसे असता भैरवना.
ऐसा असावे संसारी,
ऐसे असावे संसारी,
ऐसा असावे संसारी,
ऐसे असावे संसारी.
गोवरी प्राचीनाची दोरी, गोवरी प्राचीनाची दोरी,
गोरी प्राचीनाची दोरी, गोरी प्राचीनाची दोरी, गोरी प्राचीनाची दोरी, गोरी प्राचीनाची दोरी.
हॅलो.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणे उतरते.
ते का गुंतोनी राहती, ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
रिकामे
ते का गुंतोनी
राहते,
प्राचीनाची दोरी,
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती. तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला, वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला. तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी.
शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन, ऐसे असता भय कोण, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. विठ्ठल.
हा हा डायरेक्ट.
पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. आज खऱ्या अर्थानं चांडगाव, श्री क्षेत्र चांडगाव ते पैठण हा पायी दिंडी सोहळा षष्टीच्या निमित्तानं आणि किती वर्ष आहे मला? आज 23 वर्ष अखंडित अशा प्रकारचा हा नामयज्ञ चांडगावकर मंडळी तुमच्या आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून आणि आमचे गुरुवर्य गुरुसमान वयाने जरी लहान असतील माझ्यापेक्षा, पण ज्ञानानं किती मोठा माणूस आहे त्याच्यावर खऱ्या अर्थानं त्याची योग्यता ठरत असते. आणि म्हणून की गुरुसमान असणारे आमचे माऊली महाराज त्यांच्या निमंत्रणावरून आजची ही सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेली आहे. वास्तविक पाहता आता हे क्षेत्र म्हणजे कुठलं कुठलं करावं ते मग एका दृष्टांतासारखं आहे. काय करायला गेलं ते ते लांगा लुंगा ते काय एक दृष्टांत आहे बघा, तसं आहे. पुढारी पण, कॉन्ट्रॅक्टर पण, समाजसेवक पण आणि कीर्तनकार पण, हे सगळ्या भूमिका बाजवायच्यात. पण जे जे काही वडिलांनी संस्कारित केले ते पुढे चालवायचं. किमान काही एखादी लॉटरी लागल्यासारखं काय नाही झालं तर कमीत कमी व्यक्ती ह्या अध्यात्माचा एक फायदा आहे, चांगलं नाही होऊ द्यात, अध्यात्मापासून तोटा कधीच होत नाही, हे महत्वाचं आहे. विठ्ठल. आणि म्हणून की वडिलांनी जे संस्कार दिले, बोटाला धरून भजनाला नेलं, अध्यात्माची गोडी लावली आणि तो जो वसा आणि वारसा त्यांच्या पाठीमागे चालवायचा आहे. त्यामुळे त्यांनी जो काही देव आपला केला त्याच्या भजन पूजन करायचं, त्या सानिध्यात राहायचं, हा एक याच्या मागचा उद्देश आहे. माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत,
माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत,
माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत,
माझ्या
आणि मग अशा पद्धतीनं की वडिलांचा वसा वारसा पुढे चालवायचा, हे अध्यात्माचं क्षेत्र आहे, त्याच्या सानिध्यात राहायचं आणि जे आपल्याला चांगलं करता येईल ते करायचं, अशा उद्देशानं आजची ही सेवा आहे. तसं माऊली महाराजांनी मला वाटतं मागे एक सेवा केलेली, या अगोदर बऱ्याच वेळेला निरोप दिले, येता आलं नाही. आज बी आता असं झालंय, आता कमी ओव्हरमध्ये कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे, त्यामुळे आता इतर न हे करता पंचपदी पण तेवढ्याच धावत्या ह्याच्यात घेतली आणि अर्ध्या पाऊण तासात काय जे आपल्याला जेवढं बोलता येईल, जे गुरूंचं हे होईल, जे सुचेल ते आपण बोलण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल. कुठल्याही कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण प्रथमतः पांडुरंगाचं नमन करत असतो आणि म्हणून की वेळ वायाला न जाता पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जो जे स्वसविद्यात्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासू अवधारी जोजे, ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझ पाय दोन्ही, तिथे सद्गुरु तुझ पाय दोन्ही. ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जड भाग गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 करुणा करा दया, करुणा करा दया, करुणा करा दया, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी, जोवरी प्राचीनाची दोरी. आज सेवेसाठी घेतलेला अभंग, ज्यांच्या नाथषष्ठीच्या उत्सवासाठी आपण सर्वजण घर दार संसार प्रपंच सगळं सोडून चाललोय, त्या पैठण निवासी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा हा चार चरणाचा अभंग आज सेवेसाठी घेतलेला आहे. अभंगातून शांतीब्रह्म एकनाथ महाराज संसारी जीवाला उपदेश करतायत. उपदेश करताना महाराज सांगतायत की संसारात कसं असावं. आता बऱ्याच वेळेला असं एक विषय प्रघात आहे की हे सगळं सोडावं आणि संन्यास घ्यावा का काय, मगच देव मिळतो. तसं जर असतं तर डायरेक्ट कसं नसावं संसार असं सांगितलं असतं. कसं असावं सांगितलं याचा अर्थ तुकाराम महाराजाला प्रपंच मान्य आहे, जगद्गुरु शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना प्रपंच मान्य आहे. मग संसार मान्य आहे म्हणजे संसारात राहायला त्यांची परवानगी आहे, पण उपदेश करताना सांगतात की कसं राहिलं पाहिजे हे अभंगातून सांगतात. विठ्ठल. मला सांगा, गारुड्याचा खेळ पाहिला असेल ना कुणी, बरोबर आहे की नाही? आता अचानक इकडून एखादा साप आला, किती जण थांबतील इथं? किती जण थांबतील महाराज? मला नाही वाटत एक बी थांबल. म्हणजे उदाहरणाला जरी समजा म्हणलं तर एकही नाही थांबणार, बरोबर आहे ना? सापाची किती भीती आहे, पण त्याच सापाचा उपयोग स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी गारुडी करतो, तो उशाला येऊन झोपतो. मग साप वाईट का चांगला? आपल्या दृष्टीने वाईट, त्याच्या दृष्टीने चांगला. त्याचा कसा उपयोग करून घेता तुम्ही त्यानुसार साप चांगला किंवा वाईट. पण तोच गारुडी स्वतःच्या उशाला साप घेऊन झोपतोय, त्याला भीती नाही. तो साप फक्त आपल्याकडे आला की आपल्याला भीती वाटते. काय कारण? त्या सापाचं त्या गारुड्याने दात पाडलेले, बरोबर आहे, म्हणून त्याला भीती नाही. तसं संसार उपयोगाचा पण आहे, पण तो आसक्ती रहित जर संसार केला तर तो संसार तुम्हाला कसं राहावं हे त्याच्यासाठी शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात की आसक्ती रहित जर संसार केला तर तो तुमच्यासाठी फायद्याचा आहे. विठ्ठल.
आणि मग आसक्ती, संसार करायचा आहे, प्रपंच करायचा आहे सगळ्या. मी तर म्हणतो तुकाराम महाराजांचे अनेक अभंग आहेत. अहो संसारी जीवाला जे आपल्याला संसार करून जे कळत नाही ना, ते ते तुकाराम महाराजांनी सांगितलंय. म्हणजे संसार केला की नाही, आणि संसारात खऱ्या अर्थानं की चांगला संसार तुकाराम महाराजांनी केला. माऊली 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली, 21व्या वर्षी समाधी घेतली. पण आजपर्यंत जे जे कोणी म्हणतंय की हे अभियान आणलं, हा शोध लावला, हे सगळं फोल आहे, अजिबात नाही. विमानाचा शोध तेव्हाच माऊलींनी लावलाय. पाण्यातून वीज निर्मिती होते हे माऊलींनी तेव्हा 12व्या शतकात लावलेलं आहे. मग हा संसारातला विषय माऊलींना कुठून कळला? म्हणजे ते संसारात पण तेवढेच परफेक्ट होते. मग ह्या जीवाला ते सांगतात की बाबानो, व्रत वैकल्य ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही आहे त्या जागेवरच राहा, तिथंच राहा. आणि तुमचं 84 दशलक्ष योनीतून जे काही तुमचं भ्रमण होत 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 आलंय आणि 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि 11वी बुद्धी जी अधिकची दिली आपल्याला, ती स्वतःच्या उद्धारासाठी दिली. मग इतरांसारखंच केलं असतं ना, पशु काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगिती. त्यांना हे बुद्धी नावाचा जो विषय आहे 11वा इंद्रिय त्यांना दिलेलं नाही. आणि म्हणून की हा कशासाठी की तुम्हाला आम्हाला आपला उद्धार करून घेण्यासाठी हे दिलेलं आहे. मग हे ज्या वेळेला बुद्धी तुम्हाला दिलेली आहे, मग त्याच्यातून तुमचा उद्धार करायचा असेल तर प्रपंच करायचा, पण प्रपंचात तितकं त्याला बांधून ठेवता कामा नये, त्याचं बंधन तुम्हाला नसलं पाहिजे. कारण का असं होतंय, आत्ताच उदाहरण सांगतो. कीर्तनाला निघाल्यावर काय विषय असावा गाडीत, मला सांगा बरं. कीर्तनाला निघाल्यानंतर 20 मिनिटाचा आमचा प्रवास झालाय आता. अशोकराव आहेत का, कुठं बसले? मला सांग प्रामाणिकपणे एवढ्या लोकांना सांगितलं गाडीत विषय काय झाला, मजूर मिळाला आणि साधनं नव्हती पहिली, त्यामुळे पहिलं कामं नसायची. आता लई कामं झाली. ह्याच्या व्यतिरिक्त एक तरी शब्द अध्यात्मात निघाला. ही आसक्ती नकोय. किंवा इकडे निघाल्यावर तरी कमीत कमी कोणता अभंग घ्यायचा आहे आबा, मग किती वेळ आपल्याला हे करायचंय, कशावर तुम्ही बोलणार आहेत? अजिबात नाही. इथं येईपर्यंत मी गाडी चालवत होतो, विषय सगळा इथं येईपर्यंत झाला. आणि म्हणून की शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की बाबांनो, तुम्ही संसारी म्हणून जीव, संसारी जीव म्हणून जन्माला आलात, संसार नक्की करायचा आहे. पण संसार करत असताना त्या संसाराचं जे बंधन लागलंय ना, बरं कोणी बंधन लावलंय तुम्हाला? तुम्हाला कोणी दुसऱ्याने बांधलंय का? हे आपणच आपल्याला बांधून घेतलंय ना.
घेऊनिया छंद माझे माझे, घेऊनिया छंद माझे माझे, घेऊनिया छंद माझे माझे,
घेऊन या छंद माझे माझे, मुक्त होता परी बळे झाला बद्ध. म्हणजे तुम्ही येताना बांधलेले होता का? नाव नव्हतं, गाव नव्हतं, काही नव्हतं, मोकळे तुम्ही आलेले होते. पण मग बांधून कुणी कुणाला घेतलं? तर स्वतःहून तुम्ही त्या संसाराला बांधून घेतलं. बरं, स्वतःहून ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीने बांधलेलं असेल त्यावेळेला त्याला सोडायला कोण लागेल? स्वतःहून जर बांधलेलं असेल तर स्वतः सोडावं लागेल, आणि दुसऱ्याने जर तुम्हाला बांधून ठेवलेलं असेल तर त्याला सोडायला दुसराच लागेल. आता संसारात बांधणारा दुसरा आहे का? तुम्हाला कुणी किती रुपयाची म्हणजे असं बक्षीस ठेवलं होतं का तुम्हाला लग्नच करावं लागेल मग? हा? मग तर नवसं होते, परत ती सगळं विस्तार वाढला पाहिजे, सगळं झालं पाहिजे. कुणी बांधून घेतलं? स्वतः. मग स्वतःहून जर स्वतःला बांधलेलं असेल तर माऊली एक दृष्टांत देतात. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वरीत एक दृष्टांत देतात माऊली की दरवेशी असतो, तो माकडाचा खेळ करतो. माकडाचा खेळ करत असताना अचानकपणाने त्या माकडाला काहीतरी आजार होतो आणि ते माकड ते मरून जातं. मरून गेल्यानंतर आता तोच व्यवसाय पूर्वजांपासून चालत आलेला, आता करायचं काय? मग आता माकड पकडल्याशिवाय, त्याला शिकवल्याशिवाय तर गत्यंतर नाही. मग माकड पकडण्यासाठी तो दरवेशी तो एका झाडाखाली जातो. अनेक मोठं झाड असतं, तिथं अनेक माकड असतात. बरेच दिवस तो प्रयत्न करतो, ते काही माकड त्याला सापडत नाही. माकड सापडत नाही. मग एक जणाला विचारतो, बरेच दिवस झाले, माझं तर आता उदरनिर्वाहाचं साधनच गेलं, हे कुटुंब चालवायचं कसं, मुलं आहेत, बायको आहेत, पत्नी आहेत, सगळ्यांना आता जगवायचं कसं? ते म्हणले काय करायचं? ते म्हणले असं असं. म्हणले काहीच नाही, माकडाला फुटाणे खूप आवडतात. मग एक अरुंद अशा पद्धतीची घागरी घे, त्याच्यामध्ये फुटाणे टाक आणि तिथं ठेव. तिथं ठेवलं की माकड ऑटोमॅटिक तिथं खाली उतरेल आणि ते एकदा खाली गेलं की तुला माकड सापडणार. त्यांनी त्या सांगितल्या पद्धतीनं तिथं ती घागरी ठेवली, त्याच्यामध्ये फुटाणे टाकले. फुटाण्यांचा खमंग असा वास असतो, तो वास तिथं दरवळला. परत काही पक्ष्यांना, पशूंना काही जे गुण दिलेले आहेत ते खूप वेगळे दिलेले आहेत. माकडाला वासाचं ज्ञान चांगलं आहे. लगेच एक माकड.